नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं KDS या युट्यूब चॅनल मी डॉक्टर दीपक जुंदरे हार्दिक स्वागत करतो. प्रत्येक खेळाडूच्या आयुष्यात येणारा क्षण, येणारी समस्या म्हणजे Plateau परिस्थिती. म्हणजे एखाद्या विशिष्ट स्तरावर गेल्यानंतर आपला स्तर पुढे वाढत नाही किंवा आपण जे काही व्यायाम करतो, एक्सरसाइज करतो ते पुढे जात नाही, या स्थितीला म्हणतो आपण Plateau. विचार करा, एखाद्या स्टार्टिंगला एखादा नवीन खेळाडू खेळायला सुरुवात करतो आणि खेळायला सुरुवात केल्यानंतर तो जिल्हा, विभाग, राज्य अशा विविध स्तरावर खूप पटकन जातो आणि एक लेवलला गेल्यानंतर तो तिथं थांबतो आणि तिथून पुढे तो पुढे जातच नाही आहे. एक दोन तीन वर्ष जरी झाले तो राज्याच्या स्तरावर गेला समजा, तर त्या ठिकाणी तो नॅशनलला जात नाहीये. किंवा एखादा दुसरा खेळाडू आहे जो शंभर मीटरचा टायमिंग अकरा सेकंद देतो, खूप फास्ट मध्ये त्याचा अकरा सेकंदापर्यंत टायमिंग येतो, पण नंतरचा जो टायमिंग कमी व्हायला पाहिजे, जी प्रगती व्हायला पाहिजे ती होत नाही. या स्थितीला म्हणतो Plateau स्थिती. आता ही का होती, कशाद्वारे होती आणि याच्यातून बाहेर कसं पडायचं, या सर्व समस्यांचा निराकरण करण्यासाठी आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर चला बघूया Plateau स्थितीतून बाहेर कसं पडायचं, त्याच्या समस्या काय. Plateau स्थिती म्हणजे एक पराभव नसून Plateau स्थिती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. प्रत्येक खेळाडूच्या आयुष्यात येणारी ही प्रक्रिया खेळाडूला आपल्या टेक्निक, आपल्या जे सराव करतो आपण, जे नवीन कौशल्य जे करतो आपण, त्याच्यात बदल करण्यास लावणारी ही एक गोष्ट आहे. तर ही का होते याची आता कारणे आपण एक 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 बघूया. त्याचं पहिलं कारण आहे जुनी सराव पद्धत. खेळाडू गेली शेवटची काही वर्ष ज्या पद्धतीने सराव घेत आहेत त्या सराव पद्धतीमुळं ही स्थिती निर्माण होत असते. एखादा खेळाडू सतत तेच टेक्निक, तेच व्यायाम पद्धती आणि त्याच प्रकारच्या मसलसाठी आपण ट्रेन करत असतो. मग काय होतं की एक लिमिट पर्यंत आपण जाऊ शकतो, आपण जिल्ह्याला जिंकू शकतो, विभागाला जिंकू शकतो, पण राज्याच्या पुढे एक वेगळे टेक्निक लागतात आणि वेगळे कौशल्य लागतात. तर त्या निर्माण करण्यासाठी किंवा त्या शिकण्यासाठी आपण त्या जुन्या पद्धतीमध्ये असल्यामुळे आपली ती स्थिती निर्माण होते. आपण आपण नवीन टेक्निक करत नाही, त्यामुळं या ठिकाणी ती परिस्थिती निर्माण होते. तिसरं महत्वाचं कारण आहे Recovery. आपण सतत ट्रेनिंग करत असतो, सतत आपण शरीराला प्रेशर आणत असतो, सतत कॉम्पिटिशन चालू असतात आणि या दरम्यान आपण रिकव्हरीकडे ध्यान देत नाही आणि अशा वेळेस काय होतं, शरीर थकलं जातं, मानसिक स्थिती खेळाडूची थकली जाते आणि अशा वेळेस आपण जे परफॉर्मन्स द्यायला पाहिजे तो देत नाही. खूप मोठा ताण पडतो, झोप वेळेवर झोप घेत नाही. आपण सतत प्रॅक्टिस जर करत असो किंवा सतत एक्सरसाइज करत असो, आपला फोकस जरी आपला परफॉर्मन्स जरी असला तर शरीराच्या काही गरजा असतात, त्या गरजा पूर्ण करणं ही आपली खेळाडू म्हणून आपली एक जबाबदारी असते. अशामुळं मानसिक ताण आणि Recovery नसल्यामुळं पूर्ण लक्ष किंवा लक्ष केंद्रित आपलं करता येत नाही आणि अशामुळं Plateau स्थिती निर्माण होत असते.
चौथा महत्वाचा घटक म्हणजे कोचिंग आणि मार्गदर्शक. आपण ज्या ठिकाणी कोचिंग करत आहोत, कोचिंग घेत असतो, ज्या ठिकाणी आपल्याला एक विशिष्ट मार्गदर्शक शिकवत असतो, त्याची शिकवण्याची पद्धत किंवा तिथली ट्रेनिंगची पद्धत, एक विशिष्ट काळ ठरलेला असतो त्यांचा, त्या त्या प्रोग्रामनुसार आपण ट्रेनिंग घेत असतो. तो कोच जे विशिष्ट टेक्निक शिकवतो त्याच टेक्निक आपण सतत करत असतो. नवीन टेक्निक त्या ठिकाणी मिळत नाही. अशा वेळेस Plateau स्थिती निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. एखादा कोच किंवा एखादी ट्रेनिंग पद्धत सारखे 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 सतत आपण ती वापरत असल्यामुळे त्याच्यात बदल काही झाला नाहीये, अं म्हणजे काळानुसार बदल झाला नाहीये. आता आपण बघत असो कुस्ती या खेळामध्ये की आपण कुस्ती या खेळामध्ये आजही जुन्या पद्धतीने आलेले व्यायाम आपण करतो, पण आता नवीन व्यायाम पद्धती बऱ्याचशा आल्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमी काळात जास्त काहीतरी परफॉर्मन्स द्यायचा असतो. पूर्वीच्या स्पर्धांचा पद्धती वेगळ्या होत्या, खूप जास्त वेळ कॉम्पिटिशन चालायचं, आता कमी वेळात खूप जास्त टेक्निक्स करावं लागत असतात आणि अशामुळे आपण जुन्या पद्धतीने टेक्निक केल्यामुळं आता आपण चेंजेस करणं गरजेचं असतं आणि ते न केल्यामुळं Plateau स्थिती निर्माण होत असते. पाचवा महत्वाचा घटक म्हणजे स्पर्धेचा विशिष्ट अनुभव. एखादा खेळाडू सतत एका स्पर्धेमध्ये त्याच स्तरावर खेळत असतो, वेगळ्या ज्या आता नवीन स्पर्धा आहे त्या खेळत नाही किंवा एकाच कॉम्पिटिशन मध्ये सतत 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 खेळत असतो, त्यामुळं ही Plateau स्थिती निर्माण होत असते. त्याला वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे. नवीन स्पर्धा म्हणजे नवीन त्यांच्या पद्धतीमध्ये आपल्याला खेळता येतं. त्याच्यामुळे ही जी स्पर्धा आपण एक विचार करतो की आपण फक्त एक राज्याच्याच लेवलला आपण कंटिन्यू खेळतोय आणि त्याच्यानंतर वेगळ्या स्पर्धांमध्ये आपण सहभाग घेत नाही, अशाही मुळे आपली Plateau स्थिती निर्माण होते आणि आपण स्थिर राहतो, आपण त्याच्या पुढे वेगळ्या स्तरावर जात नाही. आता आपण यातून बाहेर कसं पडायचं, Plateau स्थिती तोडायची कशी, याकडे फोकस करणार आहोत. पहिली गोष्ट आपल्याला जे परिणाम करणारी ती तोडायची म्हणजे ट्रेनिंग. आपण जी ट्रेनिंग घेत आहोत तिच्यामध्ये आपल्याला मोठा बदल करणे गरजेचं आहे. सतत आलेली ट्रेनिंग आपण बदलायची आहे. सतत आपण एकच व्यायाम सतत रोज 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 केल्यानंतर आपल्या ते शरीराला त्याची थकवा येऊन जातो आणि त्या मसल जास्त ओव्हर यूज होऊन जातात. तर अशा वेळेस आपल्याला ट्रेनिंग बदलणं गरजेचं आहे. ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये बदल केल्यानंतर आपल्याला त्यातून बाहेर पडणं खूप सोपं जातं. सतत तेच तेच व्यायाम करू नका, वेगळ्या ट्रेनिंग पद्धतीचा, ट्रेनिंग मेथडचा वापर करा आणि त्या क्रॉस ट्रेनिंगचा वापर करा, मल्टी मसलचा वापर करा आणि वेगवेगळ्या आपण जे प्रॅक्टिस करतोय त्याच्यामध्ये पण आपण बदल केला पाहिजे. हे केल्यामुळे आपल्याला शरीराला आणि जे वेगवेगळे मसल आहे ते ऍक्टिव्ह होतात आणि ते ऍक्टिव्ह झाल्यामुळे आपल्याला ह्या स्थितीतून बाहेर पडणं गरजेचं होतं आणि त्यामुळे आपल्या वेगवेगळ्या हालचाली निर्माण होतात आणि वेगवेगळ्या हालचाली आपण करू लागतो. तर यासाठी आपल्याला ट्रेनिंग मध्ये बदल करणं गरजेचं आहे.
दुसरा महत्वाचा घटक परिणाम करतो म्हणजे मानसिक तयारी. मित्रांनो, आपण ज्या वेळेस मानसिक ट्रेनिंग घेतो, आपण एखाद्याकडून मेडिटेशन करतो, सेल्फ टॉक करतो, स्वतःशी बोलतो, ज्यावेळेस आपण हे स्वतःमध्ये बदल करतो, आपण विचार करण्यात बदल करतो, त्याप्रमाणे कृती होत असते. तुम्ही जर ठरवलं की तुम्ही सतत स्वतःशी बोलायला लागले की मी मी जिंकणार आहे, मी विजेता होऊ शकतो, मी शंभर टक्के जिंकणार आहे, माझ्यात ती क्षमता आहे, अशा स्वतःशी ज्यावेळेस बोलायला लागतो त्यावेळेस आपल्यात मोठे चेंजेस होऊ लागतात. जे जुने विचार आहे ज्याच्यामुळे आपण थांबलेलो आहोत ते विचार आपण विचार करायचे सोडून दिल्यानंतर आपण फक्त जे आपल्याला करायचंय, जे आपल्याला बघायचंय ते सतत आपण स्वतःशी बोललं पाहिजे, मेडिटेशन केलं पाहिजे, मनाला एकाग्र केलं पाहिजे. हे केल्यानंतर आपण जे काही जुने विचार हे काढून टाकल्यानंतर आपण या स्थितीतून शंभर टक्के बाहेर पडत असतो. पाचवा आपला मुद्दा आहे कोचिंग आणि फीडबॅक. महत्वाचं म्हणजे आपण वेगवेगळ्या कोचेस आपल्या स्पर्धा बघत असतो आणि त्या खेळाडूंकडून किंवा त्या कोचेस कडून आपण ते आपले फीडबॅक घेतलं पाहिजे. आपल्यात काय चेंजेस केले पाहिजे, काय बदल केले पाहिजे, काय चुका आपल्या होत आहेत हे त्यांच्याकडून आपण ऐकलं पाहिजे. आपले सोबत जे काही प्लेयर्स आहेत त्यांच्याकडनं आपण आपण हे ऐकलं पाहिजे की आपल्या कोणत्या टेक्निक त्यांना माहीत झाल्या आहे. काय होतं की कधी कधी एखादा प्लेअर विशिष्ट टेक्निकच करतो असतो आणि मग त्याच्यावर व्ह्यूवर असणार प्रॅक्टिस समोरचा प्लेअर करतो असतो, मग आपल्या विशिष्ट टेक्निकच्या बाहेर आपण पडत नाही. हे ज्यावेळेस त्यांना कळतं की हा फक्त चारच टेक्निक करतोय, याच्यापासून मी बचवलं तर मी एक स्पर्धा जिंकतोय, तर अशा वेळेस आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की समोरच्याला काय माहिती आहे. त्या कोचेसना पण आपल्याला वेगळे आपल्या आपल्या कोचेसच्या बाहेरचे कोचेस जे आपल्याला ओळखतात किंवा आपण खूप चांगले कोचेस आहेत त्यांच्याकडे जाऊन ह्या स्थितीतून बाहेर पडण्यात त्यांच्याकडून मदत घेतली पाहिजे. आपल्या सहकार्याकडून फीडबॅक घेतला पाहिजे की आपण कोणत्या चुका करतोय, जेणेकरून आपण या स्थितीतून बाहेर पडू शकू. आपला मुद्दा आहे वेगवेगळ्या स्पर्धा खेळल्या पाहिजे. आपण एखाद्या जिल्ह्यातून खेळतोय आणि आपल्या गटामध्ये आपल्या लेवलमध्ये एक विशिष्ट चार पाच संघच असतात आणि आपण सतत त्यांच्याशी स्पर्धा होत असते आणि त्या स्पर्धेमुळे आपण प्रगती करत नाही. मग आपण काय केलं पाहिजे, आपल्या वेगळ्या जिल्ह्यातून खेळलं पाहिजे, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये खेळलं पाहिजे, वेगळ्या वेगळ्या कॉम्पिटिशनला आपण उतरलं पाहिजे, जेणेकरून नवीन कॉम्पिटिटर आपल्याशी येतील. ज्यावेळेस नवीन कॉम्पिटिटर आपल्या सोबत आल्यानंतर आपल्याला आपल्या चांगली बाजू आणि वाईट बाजू ह्या दोन्ही कळू लागतात. सतत त्याच त्याच प्लेअर बरोबर त्याच त्याच टीम बरोबर खेळल्यानंतर आपल्याला त्या बाजू कळत नाहीये. कारण काय होतं, आपण आपली कोणती बाजू कमजोर आहे हे समोरच्या टीमला एखाद्या टीमला माहित असू शकतं, पण सगळ्या टीमला माहित असणं शक्य नाहीये. आपण ज्याही वेळेस आपण वेगळ्या स्पर्धांमध्ये सहभाग घेतो, वेगळ्या मुलांबरोबर खेळतो, त्यावेळेस या स्पर्धांतून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात आणि तिथून आपला आत्मविश्वास वाढायला सुरुवात होते. ज्या वेळेस आपला आत्मविश्वास वाढतो आणि त्यावेळेस आपण या स्थितीतून बाहेर पडायला आपल्याला खूप मोठी मदत होत असते.
आपण आता एक खेळाडूचं उदाहरण बघूया. एक कुस्ती खेळाडू होता, त्याने तीन वर्ष सतत राज्य स्तरावर सहभाग घेतला, पण त्याच्या पुढे तो जातच नव्हता. असं सतत त्याला जाणवायला लागलं की आता मला इथं थांबलं पाहिजे, आता माझी प्रगती होत नाहीये, मला इथून पुढे मी जास्त चांगली कुस्ती खेळू शकत नाही, असे त्याला जाणवायला लागल्यानंतर अं, त्याने ट्रेनिंग पद्धत बदलली, त्यांनी त्याचे कोच बदलले, क्रॉस ट्रेनिंग सुरू केली, त्याची मानसिक स्थिती त्यांनी बदलली, त्यांनी मेडिटेशन सुरू केलं, त्याने अं, स्वतः स्वतःशी बोलायला सुरुवात केलं आणि ह्या बदल केल्यानंतर त्याने पुढच्याच वर्षी म्हणजे एक, एक वर्षभरामध्ये त्यांनी त्या Plateau स्थितीतून तोडून त्याने राज्याला मेडल घेतलं. अशी अनेक उदाहरणं आहेत जे एखाद्या लेवलपर्यंत थांबल्यानंतर बरेचसे खेळाडू काय करतात की आता माझा इथून पुढे काहीच होऊ शकत नाही असं त्यांना भासावं लागतं, त्यांची मानसिक स्थिती खचायला लागते. अशा स्थितीतून त्यांना बाहेर पडणं गरजेचं असतं. त्यासाठी आपल्याला ह्या चेंजेस, छोटे छोटे चेंजेस करणं गरजेचं आहे. आपण Plateau स्थिती म्हणजे आपला पराभव नाही, आपली खेळातला अंत नाही, आपल्याला यातून बाहेर पडणं आहे. याच्यात वेगवेगळे मार्ग आहे, यातून तुम्ही शंभर टक्के बाहेर पडू शकतात, पण फक्त आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे, थोडेसे चेंजेस करणं गरजेचं आहे. हे चेंजेस केल्यानंतर तुम्ही एखाद्या स्थितीत, एका नॅशनलला जाताय सतत, पण नॅशनलला मेडल मिळत नाहीये, राज्याला जाताय राज्याला मेडल मिळत नाहीये, पण याच्यातून बाहेर पडण्यासाठी जी काही तुमची क्षमता आहे, क्षमता असताना तुम्हाला थोडेसे बदल आपल्या स्वतःमध्ये केले तर या स्थितीतून आपण नक्की बाहेर पडू. आपल्यावरही Plateau स्थिती आल्यानंतर घाबरायचं नाही, स्वतःमध्ये चेंजेस करायचे, त्या अंगीकारायचे आणि पुन्हा निर्मिती करून आपण पुन्हा धावायला लागायचंय. आजचा हा व्हिडिओ आपल्या खास त्या खेळाडूंसाठी आहे ज्यांचं या स्थितीतून जात आहेत, जे खेळाडू आजही बरेचसे वर्ष खूप चांगला सराव करताय परंतु त्यांना प्रगती करता येत नाहीये, अशांसाठी हा खास मी व्हिडिओ तयार करतायत. मित्रांनो, यासारख्या खेळातील अनेक समस्यांना घेऊन आपण लवकरच येणार आहोत. वेगवेगळ्या खेळातून खेळाडू कसा प्रगती करेल यासाठी आपण दृष्टिकोनातून अनेक व्हिडिओ बनवणार आहोत. हे हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण नक्की लाईक शेअर करा, त्या खेळाडूंपर्यंत पोहोचवा ज्यांना गरज आहे. तरी आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.